नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, माहिती आहे भरपूर दिवसानंतर आलोय, पण मित्रांनो शिफ्टिंगचं काम चालू होतं, ते झालंय. आता याच्यानंतर कंटिन्युअसली व्हिडिओ येतील आणि तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतील. मित्रांनो, तुम्हाला जर मी असं म्हटलं महेश कोठारे सर आणि Laxmikant Berde सर यांची जोडी परत एकदा येते तर तुम्हाला ते खोटं वाटेल, पण मित्रांनो कोठारे विजननं ते खरं करून दाखवलं. ते म्हणजे कसं, थोडक्यात जाणून घेऊया. कोठारे विजन या यूट्यूब चॅनलवरती एक अनाउन्समेंट व्हिडिओ आला होता, त्यामध्ये एक ॲनिमेटेड वेब सिरीजची अनाउन्समेंट झाली होती. ती म्हणजे कोणती, M L A. M L A म्हणजे महेश लक्ष्या ॲडव्हेंचर. आता या ॲनिमेटेड सिरीजमध्ये काय विषय आहे, जर तुम्ही दे दनादन हा मराठी सिनेमा बघितला असेल तर तुम्हाला तो नक्कीच कळेल, आणि ज्यांनी नाही बघितला त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. Laxmikant Berde सर हे कॉन्स्टेबल असतात, महेश कोठारे सर हे इन्स्पेक्टर असतात. पण मित्रांनो याच्यामध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे, Laxmikant Berde सरांकडे एक सुपर पॉवर असते, म्हणजेच बजरंग बलीने त्यांना ते दिलेली असते आणि त्याच सुपर पॉवरच्या जोरावरती अनेक गुंडांशी लढतात आणि गुंडांशी लढत असताना अचानक जर त्यांना लाल कलर दिसला तर त्यांची ती पॉवर जाते. त्यानंतर मग अशा सिच्युएशनमध्ये ते फसलेले असतात आणि त्यांना वाचवण्यासाठी एक रॉयल एंट्री होती, ती म्हणजे इन्स्पेक्टर महेश जाधवची. आता हा सगळा तो ॲनिमेटेड सिरीजचा पण विषय आहे. हा थोडासा प्लॉट त्यांनी तो तयार केलेला आहे कारण लवकर लोकांशी कनेक्ट होण्यासाठी. पण मित्रांनो यामध्ये या ॲनिमेटेड सिरीजच्या अनाउन्समेंट व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं होतं की विलन म्हणून टकलू हैवान होता, त्याच्यानंतर कवट्या महाकाळ असेल आणि अनेक विलन आपल्याला बघायला मिळतील. पण मित्रांनो खरंच सांगतो, ज्यावेळेस तुम्ही जर अनाउन्समेंट व्हिडिओ बघाल तुम्हाला नक्कीच तो सुंदर वाटेल, खूप भारी वाटला तुम्हाला बघून. तर म्हणून मी त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवतोय आणि महेश कोठारे सर आणि Laxmikant Berde यांची जोडी बघायला मिळणंच म्हणजे एक वेगळा आनंद आपल्यासाठी आहे. आणि मित्रांनो खरंच सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल कार्टून आहे म्हणून काही वेगळं असेल याच्यामध्ये तर बघायला बोरिंग असेल तर तुम्ही तो अनाउन्समेंट व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता मित्रांनो तुम्हाला वाटत असेल ही सिरीज आपण कुठे बघायची, तर तुम्हाला मी सांगेल कोठारे विजन यांनी मराठी माणसांना लक्षात घेऊन ही एकदम फ्रीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे असं सांगितलेलं आहे. कारण मित्रांनो मराठी माणूस हा मराठी सिनेमांसाठी, मराठी वेबसिरीजसाठी पैसे खर्च करत नाही. बॉलिवूडसाठी किंवा साऊथसाठी तो खर्च करू शकतो पण मराठीसाठी नाही. हीच गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी कोठारे विजन या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये ती टोटली फ्रीमध्ये ती आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो पैसे खर्च करायचा पण विषय राहिला नाही आणि सिरीज बघायला कोणतं सबस्क्रिप्शन घ्यायची गरज नाही. मित्रांनो या अनाउन्समेंट व्हिडिओमधून मला फक्त एक गोष्ट थोडीफार खटकली, ती म्हणजे जो Laxmikant Berde सरांना ज्या डबिंग आर्टिस्टने आवाज दिलाय तो जरासा परफेक्ट असता तर अजून भारी झाला असता, पण ठीक आहे, चालतंय एखादा विषय नसला तर. पण मी बघितलेल्या अनाउन्समेंट व्हिडिओमध्ये पहिला व्हिडिओ असेल की ज्यामध्ये एकही कमिटमेंट वाईट नाही, म्हणजेच आजही Laxmikant Berde सर आणि महेश कोठारे सर यांची इज्जत प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अजूनही तशीच आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ही वेबसिरीज बघणार आहेत का नाही ते पण सांगा आणि तुम्हाला जसं माहीत झालं आहे तुमच्या मित्रांना माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पण शेअर करा. धन्यवाद.